राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप स्वागत करते. सकाळी उठल्यानंतर तुमची पाठ दुखते, कंबर दुखतंय आणि त्याचबरोबर पूर्ण शरीर पण तुमचं दुखत असतं. तर त्याच्यासाठी आज व्यायाम घेऊन आलेली आहे, जे तुमची कंबरदुखी ठीक करणारे, पाठदुखी ठीक करणारे आणि त्याचबरोबर पूर्ण शरीर पण तुमचं दुखत असेल तर ते पण ठीक होणार आहे. हे व्यायाम तुम्ही करा आणि त्याचबरोबर पोटाची जी चरबी आहे ती कमी होणार आहे, बेंबीपासली चरबी आहे ती पण कमी होणार आहे. व्यायाम खूप सोपे मित्रांनो, जे तुम्हाला झोपल्या झोपल्या, सकाळी तुम्ही उठल्यावर तुमची पाठ दुखते, कंबर दुखते, सकाळी उठल्या उठल्या झाडू लावायला होत नाही, वाकता येत नाही आहे, कंबर दुखते, तर हे व्यायाम करा. बघा तुम्हाला इतकं रिलॅक्स वाटेल आणि उठल्या उठल्या तुम्ही लगेच तुमच्या कामाला सुरुवात करू शकता. असे व्यायाम आहेत आणि व्यायाम पण 100% रिझल्ट देणारे आहेत मित्रांनो. आता करायचं काय, फक्त तुम्हाला पाठीवरती झोपायचं आहे, काही पोटावरती झोपायचं आहे आणि हे व्यायाम करायचे आणि व्यायाम पण तुम्हाला रिझल्ट देणार आहे. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, या पद्धतीनं आता काय करूया, पाठीवरती झोपूया आणि पाठीवरती झोपून तुम्हाला हे व्यायाम आरामशीर करायचे. हे बघा, पाय एकदम <clears throat> सरळ ठेवायचे आणि सरळ ठेवून फक्त काय करायचं आहे, उजवा पाय उचलायचा आहे आणि तुमच्या हाताकडे आणायचा आहे. या पद्धतीनं आणल्यानंतर इथं ट्विस्ट होत आहे, पाठीचा मणका इथं ट्विस्ट होत आहे, खाली कंबर आहे तिथं ट्विस्ट होत आहे आणि या पद्धतीनं फक्त तुम्हाला ऑपोजिट साईडला मान घेऊन जायची आहे आणि याला होल्ड करायचं आहे तुम्हाला 10 सेकंदपर्यंत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता काय करायचं आहे, परत डावा पाय तुम्हाला साईडला घेऊन जायचा आहे आणि परत ह्याच पद्धतीनं हे बघा, पूर्ण पाठीला ट्विस्ट होत आहे, कमरेला ट्विस्ट होत आहे आणि पोटाला पण ताण येतो, जी चरबी पण कमी करते आणि त्याचबरोबर तुमचं रिलॅक्स बॉडी पण पूर्णपणे रिलॅक्स होतीये. परत तुम्हाला ऑपोजिट साईडला बघायचं आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
परत एकदा शेवट करूया, परत एकदा घेऊया. आता परत उजवा पाय तुम्हाला या इकडे आणायचा आहे आणि सेम त्याच पद्धतीनं तुम्हाला ट्विस्ट करायचं आहे. हे बघा, समोर पाय आणल्यानंतर तुम्हाला फक्त ऑपोजिट बघायचं आहे आणि काउंट करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूपच म्हणजे खूपच इफेक्टिव्ह व्यायाम आहेत, नक्की करा तुम्ही. आता याच्यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, फक्त तुम्हाला पोटावरती आता झोपायचं आहे. पहिले आपण पाठीवरती झोपून केले, आता पोटावरती झोपायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं झोपायचं आहे. तुमचं जे चीन आहे, तुमची जी हनवटी आहे, ती तुमची दोन्ही हातांवरती ठेवायची. नाहीतर तुम्ही ह्या पद्धतीनं पण हात ठेवू शकता, ह्या पद्धतीनं पण ठेवू शकता. आणि काय करायचं आहे, दोन्ही पायांना तुम्हाला घ्यायचं आहे वरती, हिप्सकडे पुश करायचं आहे आणि करायचं काय, फक्त ह्या पद्धतीनं हे बघा ट्विस्ट करायचं आहे. ऑपोजिट बघायचं आहे तुम्हाला. दोन्ही पाय जोडलेले ठेवा फक्त. ट्विस्ट कुठं होते, कमरेला ट्विस्ट होत आहे, पाठीला ट्विस्ट होत आहे, मणक्याला ट्विस्ट होत आहे, कमरेला ट्विस्ट होत आहे. रिलॅक्स होती बॉडी, चरबी कमी होते, सगळंच काही तुम्हाला आरामशीर भेटतंय बघा मित्रांनो. ते बी एकदा पाठीवरती झोपून, एकदा पोटावरती झोपून, आणि 100% तुम्हाला रिलॅक्स पण होईल. तुम्ही सकाळी उठल्या उठल्या तेव्हाच करा बघा, तुम्हाला पूर्णपणे काम करताना काहीही त्रास होणार नाही. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे 20-20 वेळा. दोन्ही पाय जोडून ठेवायचे आणि उजवीकडे घेऊन जायचे, त्याचबरोबर डावीकडे घेऊन जायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप म्हणजे खूप रिझल्ट देणारे व्यायाम आहेत मित्रांनो. हे बघा, आता काय करायचं आहे तुम्हाला, ह्याच पद्धतीनं पाठीवर झोपायचं आहे फक्त. आणि पाठीवरती झोपून दोन्ही पायांना वरती घ्यायचं आणि वरती घेऊन ह्या पद्धतीनं बोट पोसमध्ये तुम्हाला जोडायचं दोन्ही पायांना. आणि जोडल्यानंतर काय करायचं आहे हे बघा, फक्त काय करायचं आहे, जितकं नेता येईल तुम्हाला साईडला तितकं घेऊन जायचं, परत यायचं आहे. हे बघा, पूर्ण तुमच्या शरीराला रिलॅक्स भेटते. पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल, फॅट असेल, सर्व काही कमी होणार आहे. आणि हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे 30 वेळा. 15-15चा सेट घ्या आणि हा व्यायाम करा मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सकाळी सकाळी ना खूप महिलांना उठल्या उठल्या झाडू लावता येत नाही, खाली वाकता येत नाही, पाठ दुखते, सकाळी झोपातून उठल्या उठल्या खूप पाठदुखी होते, कंबरदुखी होते. त्यासाठी हे व्यायाम तुम्ही करा. तुमचं पाठ पण रिलॅक्स होईल, कंबर पण रिलॅक्स होईल आणि तुमचा जो दर्द असेल, जो पेन असेल, जे दुखत असेल ते पण हळूहळू हळू पूर्ण कमी होईल. त्याचबरोबर पूर्ण शरीर जर तुमचं दुखत असेल तर हे व्यायाम नक्की करा. पायदुखी असेल, कंबरदुखी असेल, परत पाठदुखी असेल, पूर्णपणे कमी होणार आहे. त्याचबरोबर तुमची चरबीसुद्धा कमी होणार आहे. खूप सोपे आहे आणि कोणालाही करता येतील असे आहेत, तर नक्की करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.